आल्यानंतर इथं एक सुंदर असा परिसर आहे, कारण गडबड, गोंधळ आणि धावपळ आपल्या माणसांच्या जीवनामध्ये इतकी वाढली की आपल्या आसपासचा, आपल्या जवळचा निसर्ग अनुभवायचा आपण विसरून गेलो. रवळगाव हे माझं गाव आहे आणि त्या ठिकाणाला थोडंसं ऐतिहासिक महत्त्व आहे. त्या फायनली आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत की तुम्हाला जे ठिकाण दाखवायचं होतं खडकावरती. मग ते इंग्रज अधिकारी आणि त्याची बायको या ठिकाणी यायचे, ते या खडकावरती बसायचे. आणि नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, कोकणातून आल्याच्या नंतर आता गावाकडं आलो आहे आणि गावाकडला काही परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गावाकडं आल्यानंतर इथं एक सुंदर असा परिसर आहे आमच्या गावाच्या शेजारी, म्हणजे एक हायस्कूल आहे. हे समोर बघा तिथं हायस्कूल आहे, त्या साईडला बघा तिथं हायस्कूल आहे. इकडं पाण्याची टाकी आहे आणि ह्या साईडला एक जंगल आहे सुंदर असं. हो, आता बघा काल पाऊस झाला इथं, त्याच्यामुळं पाणी साचलं थोडंसं मस्तपैकी. असे पाण्याचे डोह ठिकठिकाणी आहेत बघा. मित्रांनो, आपल्या गावाकडला हा निसर्ग आहे आणि पावसाळा सुरू झाला आहे, त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये आपण आपल्या रोजच्या जीवनातल्या गोष्टीत किंवा रोजच्या समोर असणाऱ्या गोष्टी आहेत या. हे बघा, ही बाबळी झाड किती मस्त दिसते. त्यामुळं काय होतं, आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. त्या गोष्टीकडे काय होतं, आपण दुर्लक्ष करतो, त्याची आपल्याला किंमत राहत नाही की. पण जर बारकाईनं ऑब्झर्वेशन केलं, निरीक्षण केलं तुम्ही, तर आपल्या आसपास आपण ज्या ठिकाणी राहतोय आपल्या आसपास ही खूप असा सुंदर निसर्ग असतो. पण हे जीवनाची धावपळ, रोजचं जगणं, याच्यामुळं काय होतं की आपण उघड्या डोळ्यांनी शांतपणे आपल्या जवळचा परिसरही आपण बघत नाहीत. कारण गडबड, गोंधळ आणि धावपळ आपल्या माणसांच्या जीवनामध्ये इतकी वाढली की आपल्या आसपासचा, आपल्या जवळचा निसर्ग अनुभवायचा आपण विसरून गेलो. बघा किती मस्त आहे, किती सुंदर वाटतंय. हे जंगल आहे आणि पाण्याच्या ठिकठिकाणी असं पाणी साठण्यासाठी चऱ्या खणलेल्या आहेत जंगल खात्यानं, आणि त्या चऱ्यांमध्ये आता असं पाणी साचलं आहे. ते उत्तम एकदमच सुंदर दिसतंय चित्र.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय करणार आहे, आमचं हे जे जंगल आहे रवळगावचं, म्हणजे रवळगाव हे माझं गाव आहे, तालुका कर्जत आणि जिल्हा अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यात रवळगाव हे माझं गाव आहे. आणि आज मी रवळगावला आलो आहे आणि कोकणातले व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील मित्रांनो. आणि आज गावाकडे आल्यानंतर गावाकडली एक रहस्यमय गोष्ट, एक ठिकाण तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्या गावातलं. आणि त्या ठिकाणाला थोडंसं ऐतिहासिक महत्त्व आहे. त्या ठिकाणाविषयी काही आख्यायिका आहेत, काही कहाणी आहेत, काही गोष्टी आहेत. जुने लोकं सांगतात ही इंग्रजांच्या काळातली गोष्ट आहे, त्या काळी असं असं घडलं होतं. म्हणजे वेगवेगळ्या थेऱ्या आहेत. काहींचं असं म्हणणं, काहींचं वेगळं म्हणणं आहे, काहींचं वेगळं म्हणणं आहे. तर ते ठिकाण कुठलं आमच्या रवळगावातलं, ते ठिकाण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्याविषयी ज्या थेऱ्या आहेत किंवा ज्या लोकांनी जी मतं मानून ठेवलेली आहेत जुन्या लोकांनी, तर ती मतं काय आहेत किंवा त्या संदर्भात काय बोललं जातं त्या ठिकाणाबद्दल, हे बी तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ते ठिकाण आहे ना, थोडंसं बघा असं पुढे गेलं का नाही त्या ठिकाणी, त्या एक ठिकाणी. तर चला त्या ठिकाणाकडे जाऊया आपण. ते ठिकाण मी तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, फायनली आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत की तुम्हाला जे ठिकाण दाखवायचं होतं. इथं एक गोगल्या खडक नावाचा खडक आहे बघा. गोगल्या खडकाचा परिसर बघा. इथं काय आहे, इथं सगळा खडक आहे बघा. खडका इथं बघा, हा खडक आहे, पूर्ण असा खडक आहे इथं.
खूप मोठा प्रचंड खडक आहे असा. हे बघा हा खडक. आणि मित्रांनो, या खडकाची स्टोरी अशी आहे की इंग्रजांच्या काळामध्ये ना, इंग्रजांच्या काळामध्ये ह्या ठिकाणी पूर्ण असं जंगल होतं आणि ह्या भागातले जे जंगल अधिकारी होते म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये ते अधिकारी या ठिकाणी यायचे आणि त्या अधिकाऱ्यांसोबत एक लेडीज असायची. म्हणजे असं जुने लोकं सांगतात, तिथले जे लोकं आहेत गावातले लोक, हे जुने लोकं जे आहेत ते सांगतात की त्या इंग्रज अधिकाऱ्याबरोबर एक लेडीज असायची, कदाचित ते त्याची बायको असायला पाहिजे. आणि मग तेथे या ठिकाणी काय व्हायचं, संध्याकाळची वेळ असेल तर या ठिकाणी यायचे आणि बसायचे असं या खडकावरती आणि इथं निरीक्षण करायचे मग समोर. हे बघा. आणि त्या ठिकाणी त्यावेळेस काय व्हायचं, ह्या भागात गुराखी असायची. पुढं बघा हे जंगल आहे आणि इकडं सगळा खडकाळ प्रदेश आहे. हे समोर दिसतंय ना, हे सगळा खडक आहे, सगळा टोटल खडक आहे. हे बघा, हे जरी गवत दिसत असलं तरी खडकावर थोडंसं खडकावरची जी माती आहे त्या मातीवरती थोडंसं हलकंसं आलेलं गवत आहे, पण हा पूर्ण खडकाळ प्रदेश आहे. आणि ह्या खडकावरती मग ते इंग्रज अधिकारी आणि त्याची बायको या ठिकाणी यायचे, ते या खडकावरती बसायचे आणि या ठिकाणी बसायचे संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे जुने लोकं सांगतात. आणि मग समोर जे आहेत, समोर गुराखी आपले गुरं चारत असायचे. आणि त्या काळामध्ये सगळ्याच गोष्टी नवीन होत्या लोकांसाठी. तर ती जी लेडीज होती त्या लेडीजच्या म्हणजे लेडीजकडे गॉगल होता. ती लेडीज म्हणजे कंटिन्यू गॉगल म्हणा किंवा चष्मा म्हणा अशी घालून असायची. आणि बोलण्यात चालण्यामध्ये काय व्हायचं, त्या लेडीजचा आणि तिचा जो नवरा आहे त्यांचं बोलणं चालणं होत असायचं. तर बोलणं चालण्यातून सारखा गॉगल गॉगल असा उल्लेख यायचा. आणि मग त्यामुळं काय झालं, इथली जी गुराखी हे ते गॉगल हा शब्द त्यांच्यासाठी नवीन होता. आणि मग ती लोकं म्हणायची बा की गॉगल गॉगल हा शब्द त्यांना ऐकू यायचा. तर मग ह्यातली जी लोकं आहेत ह्या इथल्या लोकांनी मग खेडेगावातल्या लोकांनी या खडकाला नाव देऊन टाकलं की गोगल्या खडक. म्हणजे कसं याची एक ओळख झाली या खडकाची. म्हणजे जर समजा एका गोराख्याला सांगायचं असलं की तुझी सध्या तू काल कुठं गुरं चारायला होता, तर तो सांगायचा का तो खडक नाही का गोगल्या खडक, त्या गोगल्या खडकावर मी गुरं चारायला होतो, किंवा मी आता लवकर निघालो पुढं गोगल्या खडकावर जाऊन थांबवतो. मग असं ते सारखा उल्लेख होता होता मग नंतर या खडकाला गोगल्या खडक म्हणायला लागले. अशी एक कहाणी या खडकाच्या संदर्भामध्ये. आणि दुसरी अशी एक कहाणी की काही लोकांचं म्हणणं आहे की त्या काळात काय होतं की ह्या ठिकाणी गोगलगाय खूप असायच्या.
या खडक जी आहे, खडकाच्या परिसरात बघा तुम्ही, तुम्हाला पांढरा पांढरा दिसते. ही पांढरा पांढरा जी आहेत ना, ही गारगोटी आहेत, गारगोटी बघा, सगळ्या गारगोटी येते ह्या ठिकाणी जास्त. आणि त्या गारगोटीमुळं काय व्हायचं, या ठिकाणी गोगलगाय जास्त असायच्या आणि त्या गोगलगाईमुळं सुद्धा या खडकाला गोगल्या खडक म्हणायचे. कारण ह्या खडकावरती त्या काळात पाऊस पण जास्त असायचा आणि सकाळ सकाळ जर तुम्ही या ठिकाणी आलेत, या खडकावरती पूर्ण गोगलगाई अशा पसरलेल्या असायच्या किंवा गोगलगाई असायच्या, गोगलगाईंची रांगच रांग असायची. अशी एक कहाणी आहे. तर मित्रांनो, अशा दोन कहाणी आहेत. आता त्या दोन कहाण्यामध्ये नेमकी खरी कहाणी कुठली ती आता ह्या जुन्या लोकांनाच माहिती, कारण ह्याचं कुठलं डॉक्युमेंटरी नाही किंवा असा कुठं लेखी उल्लेख नसल्या कारणानं ही फक्त लोकांमध्ये एक जी गोष्ट आहे की बुवा समजा बुवा आजोबांनी त्यांच्या मुलं नातवांना सांगितली, नातवांनी पुढं ती कंटिन्यू केली, अशा प्रकारचे ही कहाणी आहे. तर मित्रांनो, ही आजची गोगल्या खडकाची कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचं सपोर्ट, तुमचं सहकार्य हे मला यूट्यूबवर काम करायला प्रेरणा देतं. मित्रांनो, असं म्हणतात की मराठी माणूस हा मराठी माणसाला सहकार्य करत नाही, असं एक मिथ आहे आणि ते मिथ मला खोटं ठरवायचं आहे आणि ह्याच उद्देशाने मी चॅनल सुरू केलेला आहे. कारण मला दाखवून द्यायचं आहे की मराठी माणूस हा मराठी माणसाला मदत करतो किंवा जर मराठी माणसाला आपण जर हवं तसं दिलं तर नक्कीच तो माणूस, मराठी माणूस हा मराठी माणसाला सहकार्य करतो हे दाखवून द्यायचं आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सहकार्य करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा. बाय बाय मित्रांनो.